लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात सकाळपासून तुम्ही खूप आशेने पाहत असताल की लवकरात लवकर कधी आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वितरण सुरू झाल्याची अपडेट मिळते आहे. त्या संदर्भात लक्षात ठेवा, जर वितरण सुरूच झालं नाही तर आपल्या चॅनलवर तशा प्रकारचे अपडेट दिल्या जात नाही हे तुम्हाला माहीत आहे. आणि त्याच कारणामुळे मी सकाळपासून व्हिडिओ टाकला नव्हता. आणि आता बघा, आता म्हणजे त्याला काय म्हणूयात आपण, म्हणजे वितरण तर नाही केलं, आज वितरण तर सुरू केलं नाही, पण काय केलं, एकदम शेवट शेवटला म्हणजे संध्याकाळी वेबसाईटवर एक जी आर अपलोड करून टाकण्यात आला. म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर एक जी आर आला आहे लाडकी बहीण योजनेचा. आणि तो जी आर, त्या जी आरमध्ये काय सांगितलेलं, त्याच आपल्या रोजच्या गोष्टी काय की त्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की जो आत्ताचा बारावा हप्ता आहे, या बाराव्या हप्त्याच्या संदर्भात जी काही निधीची तरतूद वगैरे वगैरे तशा गोष्टी. परंतु एक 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 दिवस पुढेच ना आज माझ्या मते वितरण व्हायला पाहिजे होतं बघा, कारण की असा जी आर येणार, कारण की आजचं हे औचित्य खूप महत्त्वाचं होतं. पण असं झालंय का नाही, आज जी आर मग उद्या परत वितरण, मग परत असंच, हे असं नको घडायला पाहिजे. आणि उद्या पण वितरण व्हावं, नाही तर उद्या असं नको व्हायला. आज तांत्रिक वित प्रक्रिया चालू होत आहे वितरणाची आणि इथून पुढे जे आहे वितरण जे आहे उद्या चालू होणार परत, असं नको घडायला. उद्या तांत्रिक गोष्ट काय मधात येऊ नये, डायरेक्ट उद्या अकाउंटला पैसे यायला पाहिजे अशी सरकारला हात जोडून विनंती करतो आहे. कारण की आजच वितरण होणार होतं अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. त्यांनी स्पष्ट केलं होतं की आज वितरण होईल आणि आज एक वर्ष पूर्ण झालं होतं, त्यामुळे द्यायला पाहिजे होतं. पण आज काय आलेलं आहे, शेवट आज संध्याकाळपर्यंत आपण आठ वाजल्यापर्यंत वाट पाहत आहोत. आता तरी होईल, नंतर तरी होईल, काहीतरी ट्विटच्याद्वारे माहिती मिळेल. आणि शेवटी माहिती काय मिळते की जी आर येतो आहे योजनेचा. आणि मग जी आर आल्याच्या नंतर पण किमान आता उद्या तरी वितरण द्या आणि सकाळपासूनच वितरणाला सुरुवात करा, संध्याकाळपर्यंत नेऊ नका. सहाला, सातला, आठला संध्याकाळी वितरण सुरू करू नका, अगोदरच करा. सात आठला पूर्वी कसं व्हायचं त्याप्रमाणे. बघा, नवीन जी आर आलेला आहे. तुम्ही म्हणसाल सर हे तर बाप नवीन जी आर आलेला आहे, या नवीन जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे ते थोडक्यात सांगतो बघा. खरं तर आज कोणत्याही हालतीमध्ये वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु झालं का, पण आज वितरण केलंच नाही, हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही सकाळपासून वाट पाहत असताना व्हिडिओची, व्हिडिओ नाही आला त्याचं कारण पण आहे. बघा, बऱ्याचशा लोकांनी कमेंट्समध्ये विचारलेलं आहे की सर, कारण बरेचसे असे पण आपल्या चॅनलवरचे सबस्क्रायबर्स आहेत ते विचारित नाहीत बरं का, कारण त्यांना माहिती आहे की सर पण प्रामाणिक अपडेट देतात, त्यामुळे ते पण उगाचच चॅनलवर विनाकारण कमेंट्स करीत नाहीत. पण काही जे आहेत तर त्यांनी प्रामाणिक प्रश्न विचारलेला आहे, त्यांना पडलेला, म्हणजे असं नाही की त्यांनी चुकीच्या कमेंट्स केलेल्या आहेत. तर त्यापैकी बघा की अजून सर पैसे आले नाही का, पैसे नाही आले वगैरे वगैरे अशा प्रकारच्या पण काही कमेंट्स आहेत आणि साहजिकच आहेत अशा प्रकारचा प्रश्न पडणं. परंतु परंतु अतिशय महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आहे जी आरची, ती म्हणजे आहे जी आरची. आणि या जी आरमध्ये माहिती सांगितल्या सांगण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे साधी सिंपल, तुम्हाला मी स्क्रीनला पण तो जी आर लावतो आहे. तर या जी आरमध्ये माहिती तीच सांगितलेली आली सांगण्यात आलेली आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी जे लागणाऱ्या जे काही निधीची तरतूद आहे तर ती या जी आरमध्ये केलेली आहे. आणि तो जी आर कधी आलेला आहे? आज आलेला आहे, तीस तारखेला आलेला आहे. तुम्हाला स्क्रीनला मी सर्व लावायला पण आहे बघा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जी आर येणं अपेक्षित नव्हता, जी आर तर अगोदरच यायला पाहिजे होता. आज तर सीधा खात्यावर पैसे पाहिजे होते बघा. या मताचा मी आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण मला तुमची प्रतिक्रिया कळू शकता. पण तुर्तास काही नाराज होऊ नका. आज बघा मला पण खूप वाईट वाटलं, कारण आज हे कोणत्याही कंडिशनमध्ये वितरण व्हायला पाहिजे होतं, पण झालं का तसं नाही झालं. याच्यातनं लक्षात ठेवा, खरंच म्हणजे सरकार आज गंभीरतेने घ्यायला पाहिजे होतं बरं का या लाडक्या बहिणीचं वितरण, पण तसं न घेता फक्त जी आर आणला आणि जी आरवरच लाडक्या बहिणीला सांगितलं की हे बघा आता जी आर आला, उद्या आता परत वितरण. तर उद्या तांत्रिक अडचणीच्या म्हणजे तांत्रिक वितरण सुरू झाले आहे आणि मुख्य वितरण परवा होईल असं होऊ नये. उद्या जे काय असेल तर ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे सकाळपासून मॉर्निंगपासूनच डिपॉझिट व्हायला किंवा क्रेडिट व्हायला सुरुवात व्हावी अशी सरकारला व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. आणि एवढं मोठं बाराव्या महिन्याचं जर औचित्य जर सरकारला साधता येत नसेल तर इथून पुढे सरकारला ज्या महिन्याचं त्या महिन्याचं वितरण द्यावं, नाही तर तारीख एक फिक्स करून टाकावी. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. कोणता जी आर आहे स्क्रीनला मी लावलेला आहे, संपूर्ण तुम्ही जी आर वाचू शकता. या जी आरमध्ये तीच माहिती आहे जी की बाराव्या हप्त्यासाठी लाग लागणार आहे ज्या तरतुदीची. पण ही तरतूद तर ऑलरेडी सांगितली होती अजितदादा पवार यांनी की छत्तीसशे जे आहे छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद केली वगैरे वगैरे. आणि साहजिकच आहे, तरतूद बिना तरतुदीचं वितरण होणार पण नाही, पण आज वितरण व्हायला पाहिजे होतं बघा. मी एवढं व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.